साधू संतांची भेट किती कठीण आहे ऐका. एखाद्या वेळेला देवाची भेट होईल, पण साधूची संतांची भेट कठीण आहे, कठीण आहे. भरतजी रामचंद्र प्रभूजींच्या भेटीसाठी चित्रकूट पर्वताकडे जात होते. जात असताना वाटेमध्ये प्रयाग क्षेत्रावर भारद्वाज मुनींचा आश्रम आहे. भरतजींना वंदन केलं भारद्वाज मुनींनी. भरतजी म्हणतात, मला वंदन का केलं? कारण माझ्यासारखा पापी या जगामध्ये दुसरा कोणी नाही. माझ्यामुळे माझे वडील स्वर्गवासी झाले, माझ्यामुळे माझ्या तिन्ही माता विधवा झाल्या, नवे नवे माझा दादा सुद्धा माझ्यासाठी वनवासाला गेला. सांगा, माझ्यासारखा पापी या जगात कोण आहे का? भरतजी अगोदर स्वतःतील अवगुण पाहतात बरं. माणसाने अगोदर स्वतःतील अवगुण पाहिले पाहिजेत आणि मग दुसऱ्यातले अवगुण पाहावे. अहो, जिथं जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा स्वतःतील अवगुण अगोदर पाहतात, तिथं तुमचं आमचं काय?
काय अनेकाचे पाहू अवगुण, काय अनेकाचे पाहू अवगुण, काय अनेकाचे पाहू अवगुण, अनेकाचे पाहू अवगुण, मज काय उणे त्यास आहे, मज काय उणे त्यास आहे, मज काय उणे त्यास आहे, मज काय उणे त्यास आहे.
व्यावहारिक भाषेत माप काढणं असं म्हणतात. माणसं दुसऱ्याची माप काढतात, पण आपलं माप सुद्धा माणसानं अगोदर तपासलं पाहिजे. आपलं माप. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझे मज कळो येती अवगुण, काय करू मन, काय करू मन अनावर, माझे मज कळो येती अवगुण.
येते अवगुण,
मित्र असं म्हणेन, ज्या दिवशी माणूस दुसऱ्यातले गुण आणि स्वतःतले अवगुण पाहत जाईल ना, या जगाचं नंदनवन होईल गड्या. विठ्ठल विठ्ठल. भारद्वाज मुनींनी सांगितलं, तुम्ही तुम्हाला अवगुणी म्हणता, पापी म्हणता, पण माझ्या दृष्टीने हे सत्य नाही. माझ्या दृष्टीने तुम्ही साधू आहात. कशावरून? भारद्वाज मुनींनी सांगितलं, मी या दंडकारण्यामध्ये अनेक वर्षापासून राहतो, अनेक वर्षापासून मी भगवान परमात्म्याचं नामचिंतन करतोय. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्रीराम जय
मी भजन करतोय, भजनाचा आनंद काही वेगळा आहे बरं का. तुका म्हणे येते भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. भारद्वाज मुनी म्हणतात मी अनादिकालापासून इथं भजन करतोय. भजन करत असताना, देवाचं नामचिंतन करत असताना माझ्या मनामध्ये नित्य प्रश्न होता की नामचिंतनाचं फल काय आहे. तुमच्या अगोदर इथून रामचंद्र प्रभू गेले, त्यावेळेला मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. नामचिंतनाचं जर काय फल असेल तर ती प्रभूची भेट आहे, देवाची भेट आहे. ज्या दिवशी रामचंद्र प्रभूजींची भेट झाली त्या दिवसापासून पुन्हा माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, नामचिंतनाचं फल देवाची भेट आहे, तर देवाच्या भेटीचं काय फल असेल? आज तोही प्रश्न सुटला. माझ्या लक्षात आलं, नामचिंतनाचं फल देवाची भेट आहे आणि देवाच्या भेटीचं काय फल असेल तर ती साधूची भेट आहे. बहु अवघड
आहे संत भेटी,
परिजगजेठी बहु अवघड, संतांची भेट शक्य नाही गड्या, पण परिजगजेठी करुणा केली. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझ्या जीवनामध्ये स्थित्यंतर झालं.